सिल्वर लोटस स्कूलमध्ये आंतरराष्ट्रीय योग दिन उत्साहात साजरा. सिन्नर Yuva Dhyeya. सिल्वर लोटस स्कूलमध्ये आंतरराष्ट्रीय योग दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी व्यासपीठावर शाळेचे संस्थापक दिलीप बिन्नर, संचालिका सोनल बिन्नर, ॲड नितीन रायते, योग शिक्षक राजेंद्र नन्नवरे, साहिल बिन्नर, प्रियंका वाजे, शाळेच्या उपमुख्याध्यापिका स्वाती गंगावणे, मुख्याधिकारी कविता डावखर, बालगटाच्या मुख्याध्यापिका शीतल सहाणे, भारत मांडे आदी मान्यवर उपस्थित होते. योग शिक्षक राजेंद्र नन्नवरे व शाळेचा माजी विद्यार्थी व सध्या संपूर्ण जगात योगाभ्यासासाठी विख्यात असलेल्या पतंजली विश्वविद्यालय Bachelor of Naturopathy and Yogic Science शिकवणारा साहिल बिन्नर तसेच उपस्थित सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. योग शिक्षक राजेंद्र नन्नवरे यांनी योगाचे महत्त्व विशद करताना योग हे शरीर, मन, विश्व आणि आत्मा यांचे शास्त्र आहे. योगात विविध शैलीमध्ये शारीरिक मुद्रा, श्वासोच्छवासाची तंत्रे, विश्रांती यांचा समावेश केला जातो आणि आजच्या धावपळीच्या युगात योग शरीराला निरोगी ठेवण्याचे एक उत्कृष्ट माध्यम असल्याचे सांगितले. योगा हा एकच दिवस न करता सतत करत राहावा असे सांगितले. नंतर सर्व मान्यवरांनी, विद्यार्थ्यांनी तसेच शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी शिक्षक राजेंद्र नन्नवरे, प्रियंका वाजे यांच्या मार्गदर्शनाने विविध प्राणायाम, ताडासन, वृक्षासन, भुजंगासन, उष्ट्रासन, गोमुखासन इत्यादी प्राणायाम व शांतिपाठ घेऊन योग दिन उत्साहात साजरा झाला. शिक्षिका प्रियंका वाजे यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. तसेच उपस्थितांचे आभार अंजली सुद्रिक यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचे सहकार्य लाभले.